स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच सोळा मेला आपण पाहणार आहोत की काव्या पार्थ समजून रागाने उशी फेकून मारते आणि ती बाबांना लागते. यावर बाबा काहीच न बोलता काव्यावर चिडतात. तर इकडे बाहेर मानिनी जीवावर ओरडत असते की तुला आणि काव्याला घरातील सगळेच आम्ही सावरून घेतोय. जीवा, तू जसं नंदिनीला हळूहळू बायको मानू लागलायस तसंच आता काव्याने देखील पुढाकार घ्यायला हवा. काव्याचे आम्ही सगळे नखरे हसत झेलतोय. आता तर बाबाही गेले तिला समजवायला, अजून किती मूड जपायचे तिचे. तर इकडे वसू आत्या म्हणतात की आता बघ पार्थ आणि जीवामध्ये मस्त भांडणं होणार आहेत. इतक्यात नंदिनी मानिनीची माफी मागते, माझंच चुकलं, मी काव्या आणि जीवाला सांगायला हवं होतं. पार्थ म्हणतो की नाही, यात माझी पण चूक आहे, मला माहीत होतं की काव्या चिडणार, पण जीवा तरी आमच्या टीममध्ये सामील होईल असं वाटलं होतं. यावर जीवा म्हणतो की तुमची टीम? मानिनी म्हणते की हो, आमची टीम, यामध्ये जे जे सामील होते त्या सगळ्यांची टीम, हा सगळा वसू आत्यांचा प्लॅन आहे असं मानिनी म्हणते. तर वसू आत्या म्हणतात की पार्थ आणि नंदिनीने जसं स्वीकारलं आहे तसं तुम्ही दोघांनी स्वीकारा. आता कलेक्टर मॅडमना सासरेबुवा समजवायला गेलेत, बघू त्यांचं तरी ऐकतात का. तर इकडे खोलीत बाबा काव्याला समजवतात की आपलं दुःख दुसऱ्यांना दाखवत बसलं की दुसरे त्याचं मूल्य कमी करतात आणि त्याची चेष्टा करतात, त्यामुळे काव्या सुखात राहा आणि अशीच हसत राहा. तर इकडे बाहेर वसू आत्या म्हणतात की खूप वेळ झालाय विक्रम काव्याला समजावतोय, ती काय आता ऐकणार नाहीये, आपण ही पार्टी कॅन्सल करूयात. इतक्यात बाबा काव्याला घेऊन बाहेर येतात, चला चला सेलिब्रेशन करूया असं म्हणत सगळेजण काव्याला बघून आनंदी होतात. यानंतर नंदिनी जीवाला सांगते की मी आपल्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय आणि हे गिफ्ट फक्त तुमच्यासाठी नाहीये, हे आपल्यासाठी आहे. नंदिनी जीवासाठी कपल वॉच घेते, पण हे बघून काव्याला मात्र वाईट वाटतं. यानंतर सगळे हसत खेळत तयारी करतात. पार्थ म्हणतो की बाबा तुमच्याकडून काव्याला मनवायच्या टिप्स घेतल्या पाहिजेत, तिला कसं मनवलं? यानंतर बाबा पार्थला सांगत असतात की काही नाही रे, सांगितलं सोन्यासारखा नवरा आहे, त्याच्या मैत्रीला लग्नाला ॲक्सेप्ट कर आणि पुढे जा. बाबा आणि पार्थचं बोलणं जीवा तिकडे ऐकत असतो. जीवाला हे सगळं ऐकून वाईट वाटत असतं. यानंतर काव्या जरा जास्तच शांत राहिली, हिच्यातली खरी काव्या बाहेर काढली पाहिजे असं म्हणत वसू आत्या कार्यक्रमाला सुरुवात करतात. वाढदिवसासाठी आलेल्या केकवर या जोड्यांचे फोटो हसलेले असे दिसतात. मिथुन भाऊजी सांगतात की रम्याने ए आयच्या मदतीने हे फोटो नाराज होते ते हसलेले केले. यानंतर आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ आणि काव्या केक कापतात. इतक्यात वसू आत्या म्हणतात, अगं भरव काव्या पार्थला केक, आम्हाला पण खायचा आहे.